नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये एका नव्या पदाच्या संदर्भामध्ये आपण सगळी इत्थंभूत माहिती, अर्थातच त्यांच्या कार्य, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, त्या पदाचं समोरच्या कालखंडातलं प्रमोशन आणि त्यांची वेतन श्रेणी काय असते या सगळ्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. ते पद आहे, नुकतंच DMER ची जाहिरात प्रसिद्ध झाली, त्यामध्ये सहाय्यक ग्रंथपालासाठी अनेक विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की सर कशा पद्धतीने हे पद असतं किंवा याला काय काय कार्य किंवा जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, या सगळ्या पाहण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये बघा, एक विशेष अपडेट तुम्हाला सांगतो, ती म्हणजे DMER सगळ्या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये, ज्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, क्ष किरण, ECG technician आणि ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आणि कॅटलॉगर ज्याला आपण प्रलेखाकार म्हणतो, त्या सगळ्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी विशेष अशा पद्धतीची एक या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं बॅच रन करतो आहे. या बॅचमध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. सोबतच या सगळ्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार आहे, तुमचे डाऊट क्लिअर होणार आहे, तुम्हाला मेंटरशिप मिळणार आहे आणि हे सगळे शिक्षक वृंद मार्गदर्शक तुमच्याशी प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये संवाद साधणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि लवकरच या सगळ्या भरतीच्या संदर्भामध्ये परीक्षेचं आयोजन सुद्धा होणार आहे. तुमच्याकडे 45 ते 50-60 दिवसांचा कालावधी जास्तीत जास्त मिळू शकतो. त्यामुळे जर 60 दिवसात तुम्हाला हे पद हवं असेल तर निश्चितपणे या सगळ्या बॅचचा लाभ घ्या आणि भरपूर अभ्यास करा, भरपूर सराव करा, खूप चांगले मार्क घेऊन यामध्ये पद मिळवा आणि महाराष्ट्र शासनामध्ये जाऊन लोकांची सेवा करा. चला तर मग जाऊ आपण या सगळ्या संदर्भामध्ये कोणकोणती कार्य जबाबदाऱ्या त्यांना करावे लागतात हे आपण या ठिकाणी पाहू. आता त्यांचा संबंध बघा, वाचक आणि संदर्भ सेवा संबंध, ज्यामध्ये पुस्तक देव घेऊ. आता सहाय्यक ग्रंथपालाचं काम असते वाचकांना पुस्तकं देणं आणि वाचकांनी परत केलेली पुस्तकं ते घेणे आणि त्याच्या व्यवस्थित नोंदी ठेवणे आणि ते पुस्तक ज्या पद्धतीनं आपण त्यांना दिलं, म्हणजे ज्या कंडिशनमध्ये दिलं त्या कंडिशनमध्ये ते पुस्तक आहे का हे तपासणं. म्हणजे हायलायटरनं कोणी हायलाइट केलं का, काहीतरी लिहिलं का, मग आवडले म्हणून 2 पेज फाडून घेतले का, असा काही पराक्रम केलाय का, हे सुद्धा तपासणं त्यांचं काम असतं. त्यानंतर रेफरन्स बुक, वेगवेगळे संदर्भ पुस्तकं त्या ठिकाणी अवेलेबल करून देणं आणि युजर ओरिएंटेशन म्हणजे वाचकांचा कल कोण्या बाजूने आहे, कोणती पुस्तकं जास्तीत जास्त घेऊन गेली जातात, ह्या सगळ्या रेकॉर्डचा अभ्यास करून ते सगळं मेंटेन करणं. माहिती साक्षरता म्हणजे वेगवेगळी इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत, वाचकांपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा काम या सहाय्यक ग्रंथपालाला करावं लागतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता लायब्ररी डेव्हलपमेंट आणि प्लॅनिंग म्हणजे याचा विकास आणि नियोजनाच्या संदर्भामध्ये मुख्य ग्रंथपालांना सहकार्य करणे, म्हणजे सहाय्यक ग्रंथपालाचं प्रमोशन हे ग्रंथपाल म्हणून होत असतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ग्रंथपालाचा तो अधीनस्थ कर्मचारी असतो आणि ग्रंथपालाला वेळोवेळी त्याच्या सगळ्या कामामध्ये मदत करणं हे त्यांचं प्रमुख काम आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ग्रंथसंग्रह विकास म्हणजे कलेक्शन डेव्हलपमेंट, वेगवेगळे कलेक्शन्स त्या ठिकाणी आणणं आणि त्याचा वाढ आणि विकासामध्ये कशा पद्धतीनं मदत करता येईल हेही देखील त्या ठिकाणी काम करणं आणि प्रचार प्रसार करणं ह्या सगळ्या संदर्भामध्ये प्रसिद्धी करणं हे सुद्धा काम त्यांना त्या ठिकाणी करावं लागतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता विशेष रूपाने काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहे का, तर निश्चितपणे दिलेली आहे. कर्मचारी व्यवस्थापन, ग्रंथालयातील कनिष्ठ कर्मचारी, उदाहरणार्थ ग्रंथालय परिचर म्हणून ज्या वेगवेगळ्या विद्यापीठ असतात त्या ठिकाणी ग्रंथालय परिचरांचं पद असतं आणि सोबतच लिपिक असतात. ह्या सगळ्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांशी समन्वय साधून व्यवस्थित काम करून घेणं, वेळ प्रसंगी त्यांना काम कसं करायचं हे सुद्धा शिकवणं, अर्थातच ज्याला आपण ट्रेनिंगचा पार्ट म्हणतो, प्रशिक्षण देणं त्या सगळ्या कामाचं, हे त्यांना त्या ठिकाणी करावं लागतं. आणि त्यांच्या सगळ्या कामांवर देखरेख ठेवणं, व्यवस्थित काम होत आहे का, जर होत नसेल तर त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देणे आणि त्यांच्या कामामध्ये त्यांना सहकार्य करणे, मार्गदर्शन करणे, सहकार्य म्हणण्यापेक्षा आपण त्याला बोलू की मार्गदर्शन करणं आणि हे काम कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे या सगळ्या संदर्भामध्ये इत्थंभूत माहिती देणे आणि ते काम व्यवस्थित करून घेणे हे त्यांचं काम असते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आंतरग्रंथालय देवघेव म्हणजे वाचकांना आवश्यक असलेले पण आपल्याकडे उपलब्ध नसलेले जे काही पुस्तकं आहेत ते इतर ग्रंथालयातून मागवणे आणि वाचकांना उपलब्ध करून देणे आणि परत आल्यानंतर ते त्यांना देणे हे सुद्धा काम त्यांचं एक महत्वाचं काम असते सहाय्यक ग्रंथपालाचं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर अहवाल तयार करणे, ग्रंथालयाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये विविध प्रकारचे जे अहवाल असतात ज्याच्यामध्ये सांख्यिकीय अहवाल, वार्षिक अहवाल तयार करणे म्हणजे फायनल ज्याला आपण ॲन्युअल रिपोर्ट म्हणतो तो रिपोर्ट सुद्धा त्या ठिकाणी तयार करावे लागतात. म्हणजे आपल्या ग्रंथालयामध्ये किती ग्रंथ आहेत, वाचक किती आहेत, किती ग्रंथ नवीन या आर्थिक वर्षामध्ये ॲड झाले, किती वाचक या नवीन आर्थिक वर्षात ॲड झाले, याच्या संदर्भातला संपूर्ण महत्वाचा डेटा ज्याला म्हणतो आपण संपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्यांना त्याची जतन करावी लागते, त्याचा रेकॉर्ड व्यवस्थित ठेवावा लागतं. कोणाला तर सहाय्यक ग्रंथपालाला. आणि सहाय्यक ग्रंथपालाला मदत करण्यासाठी सुद्धा मोठ्या इन्स्टिट्यूशनमध्ये लिपिक आणि छोट्या इन्स्टिट्यूशनमध्ये आपण जर पाहिलं तर परिचर किंवा ज्याला आपण शिपाई म्हणतो ते त्या ठिकाणी त्यांना मदत करतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. एकंदरीत आपण जर पाहिलं तर मुख्य ग्रंथपालाच्या अनुपस्थितीत जबाबदारी सांभाळणे, ज्यावेळेस मुख्य ग्रंथपाल किंवा ग्रंथपाल सुट्टीवर जातात त्यावेळेस सहाय्यक ग्रंथपालांकडे तो चार्ज असतो अतिरिक्त आणि त्यांची सुद्धा जबाबदारी त्यांना काय करावी लागते, पार पाडावी लागते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या.
आणि संपूर्ण ग्रंथालयाचं व्यवस्थापन करणे आणि ते सुटसुटीत ठेवणे, ते व्यवस्थितरित्या त्याचा रेकॉर्ड ठेवणे आणि ग्रंथालय व्यवस्थित रीतीने चालवणे हे त्यांचं काम असतं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर ग्रंथपाल पदाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो, सहाय्यक ग्रंथपालाचा सिलेबस काय आहे हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता सहाय्यक ग्रंथपालाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता DMER न आपल्यासाठी आयोजित केलेली आहे 2023 नंतर, म्हणजे ही परीक्षा 2023 ला झाली होती, त्यानंतर ही परीक्षा आता 2025 ला होत आहे. पुढे कधी होईल अजून माहिती नाहीये. त्यामुळे ज्या लोकांनी 23 मध्ये प्रयत्न केला परंतु त्यांचं सक्सेस त्या ठिकाणी मिळालं नाही, त्यांनी खूप जीव ओतून या ठिकाणी काम करा आणि हे पद मिळवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आपली संपूर्ण टीम, उत्कर्षची संपूर्ण टीम तुमच्या यशासाठी अहोरात्र झटत आहे. या पदाच्या संदर्भामध्ये सुद्धा संपूर्ण टेक्निकल नॉलेज मी या ठिकाणी तुम्हाला घेऊन येणार आहे. बॅचमध्ये हे सगळं आहे. आता 23 ला ही जी भरती झाली आणि आता कुठे आहे 25 ला आहे. ज्यांनी 25 साठी फॉर्म भरला DMER च्या सहाय्यक ग्रंथपालासाठी त्यांना अभ्यासक्रमामध्ये आपण जर पाहिलं तर अभ्यासक्रमामध्ये आपल्याला काय काय दिलं आणि आपण काय केलं गेलं पाहिजे ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी मराठी दिलेला आहे, त्यावर तुम्हाला 15 प्रश्न विचारले जाणार आहे. इंग्रजी आहे, यामध्ये तुम्हाला 15 प्रश्न विचारले जाणार आहे आणि गणित आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, गणित बुद्धिमत्ता तुम्हाला 15 प्रश्नाला आहे आणि सामान्य ज्ञान जे आहे हे सुद्धा तुम्हाला किती 15 प्रश्न या ठिकाणी सामान्य ज्ञानावर आधारित सुद्धा विचारले जाणार आहे आणि तांत्रिक घटक तुम्हाला विचारला जाणार आहे. तांत्रिक घटकावर आधारित तुम्हाला 40 प्रश्न विचारले जाणार आहे. असे 100 प्रश्न असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे जे 100 प्रश्न आहे हे 100 प्रश्न गुणिला प्रत्येकी 2 मार्क म्हणजे हे 200 गुणांची परीक्षा तुमची होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हा जो तांत्रिक घटक आहे हा 80 गुणांसाठी आहे, ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या तांत्रिक गुणाच्या संदर्भामध्ये सुद्धा कोणाला काही अडचणी असेल तर या ठिकाणी आपली त्याची स्पेशल बॅच सुद्धा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. संपूर्ण अभ्यासक्रम त्यामध्ये आपण कव्हर करून घेतो. ग्रंथालय शास्त्राचा संपूर्ण अभ्यासक्रम DMER न दिलेला तो कव्हर करून घेतो, त्या सगळ्या संदर्भातले डाऊट क्लिअर करतो आणि त्याचे सराव पेपर सुद्धा आपण या ठिकाणी भरपूर सारे घेणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता हा जो सगळा घटक आहे याची जी परीक्षा आहे ते TCS घेणार आहे. TCS चा बदलता ट्रेंड आणि ही परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे हे सुद्धा आपल्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे group A, group B, group C आणि ग्रुप डी अशा पद्धतीचे ग्रुप त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेला चालू होताना दिसेल. ग्रुप ए मध्ये मराठीचे काही प्रश्न, इंग्रजीचे काही प्रश्न, गणित बुद्धिमत्तेचे काही प्रश्न, सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न आणि तुमच्या पदाच्या संदर्भात असलेले जे टेक्निकल नॉलेज आहे, अर्थातच तुम्ही सहाय्यक ग्रंथपालासाठी परीक्षा देत असाल तर निश्चितपणे तुम्हाला टेक्निकलच्या संदर्भातले 7-8 प्रश्न त्या ठिकाणी त्या सेक्शनमध्ये दिसेल. आणि ए सेक्शनचा टाइम संपल्यानंतर बी सेक्शन चालू होईल आणि बी सेक्शनमध्ये तुम्ही प्रवेश केल्यानंतर ए सेक्शनमध्ये तुम्हाला परत जाता येणार नाही अशा पद्धतीची रचना सुद्धा त्या परीक्षेची त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तसे सगळे सराव आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. तुम्हाला या सगळ्या परीक्षेला पास होण्याच्या संदर्भामध्ये जे काही मार्गदर्शन लागेल ते संपूर्ण गायडन्स आपण या ठिकाणी अवेलेबल करून देण्याचा निश्चितपणे पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता हा जो सगळा अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक घटक असे एकूण तुम्हाला 100 प्रश्न असतील, ज्यामध्ये नॉन टेक्निकलचा भाग हा 60 प्रश्नांचा, टेक्निकलचा भाग हा 40 प्रश्नांचा आणि हे सगळे 100 प्रश्न 200 गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. आणि तुम्हाला त्यामध्ये 45% मार्क्स मिळवले तरच तुम्ही मेरिट लिस्टसाठी तुमचं नाव हे ग्राह्य धरल्या जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता 45% म्हणजे किती, तर तुम्हाला 90 प्रश्न हे तुमचे बरोबर आले पाहिजे. तुम्हाला किती मार्क्स पाहिजे, सॉरी 90 गुण पाहिजे या ठिकाणी. 200 पैकी 90 गुण तुम्हाला असेल तर निश्चितपणे तुमची निवड यादीसाठी विचार केली जाऊ शकते, तुमच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग तुम्हाला काय करायचं आहे, आत्तापासून मराठीचा अभ्यासक्रम, इंग्रजीचा अभ्यासक्रम, गणित बुद्धिमत्तेचा अभ्यासक्रम, सामान्य ज्ञानाचा अभ्यासक्रम आणि तांत्रिक घटकांचा, ज्यांचा सर्टिफिकेट कोर्स झालेला आहे किंवा ज्यांचं बीलिप झालं, ज्यांचं एमलिप झालं, त्यांना निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी येत असेल. परंतु TCSच्या परीक्षेचा पॅटर्न आपल्याला माहित नसतो. आपण अकॅडमिक शिकणं वेगळं आणि ह्या स्पर्धात्मक परीक्षांना पुढे जाताना जो कॉन्फिडन्स लागतो किंवा त्या सगळ्या PYQचा अभ्यास लागतो, त्याचं अनालिसिस लागतं, हे सगळं आपण ह्या आपल्या बॅचच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही लोकांनी या सगळ्या बॅचचा भरपूर फायदा घ्या, खूप सारे मार्क घेऊन या परीक्षेला सामोरे जा आणि ह्या निवड यादीमध्ये तुमचं नाव घेऊन आम्हाला एक पेढा देण्यासाठी निश्चितपणे उत्कर्ष इन्स्टिट्यूटला भेट द्या. या सगळ्या प्रवासामध्ये अजून काही तुमचे डाऊट्स असेल तर निश्चितपणे या आपल्या दोन संपर्क क्रमांक या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे, 9793924141 किंवा दुसरा नंबर आहे 9689665611. यापैकी कुठेही तुम्ही फोन मेसेज करा आणि तुमचे सगळे डाऊट क्लिअर करा आणि भरपूर सारा चांगला अभ्यास करा. लवकरच या परीक्षेचं आयोजन या आयुक्तालयाकडून होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुन्हा सांगतो, परीक्षा TCS घेत आहे. परीक्षेचे अलीकडचे जर ट्रेंड आपण पाहिले तर परीक्षेच्या काठिण्य पातळीमध्ये आणि स्वरूपामध्ये बदल होत आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे मागच्या वर्षीचा कुठला तरी एखादा TCS चा पेपर पाहून तुम्ही आता परीक्षेला जात असाल तर नक्कीच तुम्ही चुकीचं काहीतरी करत आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सध्याचा बदलता ट्रेंड लक्षात घेता तुम्ही जर परीक्षेची तयारी करत असाल तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या प्रवासामध्ये कुठल्याही काही अडचणी असेल तर निश्चित उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या कुठल्याही टीम मेंबरशी संपर्क साधा आणि तुम्हाला तुमच्या या सगळ्या प्रवासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू नव्या भागामध्ये नवा घटक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.